सांगितलं की मला 1.25 लाखापेक्षा कमी मतं पडणार नाहीत, अशी आमच्या कार्यकर्त्यातर्फे मी आपल्याला ग्वाही देतो आणि आमचे कार्यकर्ते जीवापाड असं प्रेम माझ्यावर करतात.
23 तारखेला कळून चुकेल कोण पराभूत होणार आहे आणि कोण कुणाच्या अंगावर गुलाल पडणार आहे. मला तरी असं वाटतंय की आजच आमच्या अंगावरती गुलाल पडलेला आहे आणि 23 तारखेला फक्त घोषणा बाकी राहील.
आता दोन्ही शक्ती अधिक काँग्रेसची शक्ती सोबत आल्यामुळं 100% विजयाची खात्री आहे.
अनेक ठिकाणी असं म्हणतात की आम्हाला यावर्षी नोटा दाबा वाटत होतं, परंतु तुम्ही आम्हाला तिसरा पर्याय म्हणून भेटलेले आहेत आणि आम्ही या जनतेच्या सहकार्यानं, जनतेच्या आशीर्वादानं तुम्हाला सांगतोय, फिरतो, दौरे करतो, तर आम्ही येणाऱ्या या विधानसभेत मनसे जिंकणार आणि जवळपास 20,000च्या मताधिक्याने जिंकणार.
लोकांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची शक्ती आहे, माझी एकट्याची शक्ती नाही, ही सामूहिक शक्ती. घड्याळ उभं टाकली तुतारी राहते की नाही तेच माहीत नाही मला.
करून आणलेली आहे. त्यामुळे माझं मताचं गणित जे 2 नंबरचा उमेदवार आहे त्याच्यापेक्षा माझं गणित 25,000 अधिक आहे. आणि या मागच्या उमेदवारांनी जे मातबर म्हणता आपण, त्यांनी ठरवावं की त्यांचा नंबर कितवा ठरवून घ्यायचा, कोणी 3 नंबरला राहायचं, कोणी 4ला राहायचं, कोणी 2ला राहायचं, याने आपसा
कितीची लीड असणार आहे, काय असणार आहे, आज ते निवडून आल्यानंतरनं तुम्हाला ते कळून जाईल. तेवढं आपणही जास्त उतावळं न झालेलं बरं. त्यामुळं जे काय आहे परिवर्तन की यही पुकार, म्हणजे हीच ती वेळ आहे जेणेकरून या ठिकाणी एक निस्वार्थ एक संन्यासी या ठिकाणी राजकारणामध्ये येतोय आणि त्याचे दोन्ही हात आपल्याला बळकट करायचेत, एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
विजय 100%
निश्चित निश्चित लढणार आणि जिंकणार.
लीड ही आता जनता देणार आहे. खरं म्हणलं तर माझी उमेदवारी मिळावी यासाठी एवढ्या लोकांनी प्रयत्न केले, त्या सर्वांचे मी आभार करतो. सगळ्यात जास्त तर मी या जनतेचा आभार करतो की त्यांनी गणित पहिलेच मांडून ठेवलं, संतोष विरुद्ध संतोष लढाई होणार आहे आणि या संतोष या ह्याच्यामध्ये जो संतोष संतोष मनाचा आहे त्यालाच निवडून देणार आहेत.
जे 90,000 मतं घेतलं त्यांच्यामध्ये आता विभाजन होणार. शिवसेनेवाले शिवसेना उबाठाला मतदान करणार, तुमचे बाकीचे राहिलेले भाजपला करणार, त्यांच्यामध्ये 2 तुकडे झाले. माझे साबूत आहे,
साबूत विजयाचा गुलाल आपल्यावर पडेल
निश्चितपणे, मला खात्री आहे. कारण मागच्या वेळेससुद्धा आपण पाहिलं असेल, माझं मतं प्रत्येक वेळेस वाढाले. एकदा मला वाटतं एकदा पडल्यानंतर बाकी उमेदवाराचे पुन्हा मतं कमी होत राहतात, माझे मतं या ठिकाणी वाढत चालले आहेत. आणि म्हणून मला खात्री आहे लोक मला निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. पक्षाने जरी अन्याय केला असेल
करणार आहोत.
कशा पद्धतीनं लीड असणार आहे, कितीची लीड असणार आहे मतदारसंघामध्ये आपल्याला?
आता मला वाटतं कालपासून जो उत्साह जनतेमध्ये आहे आणि जो प्रतिसाद मला फोनमधून मिळत आहे त्याच्यावरून तर वाटते की नक्कीच 25 ते 50च्या दरम्यान मला लीड मिळेल.
100% विजय होईल, कारण की एक साधारण
कितीची लीड असेल?
लीड आज इथं 4-4, 5-5 उमेदवार या ठिकाणी वसमत विधानसभेमध्ये निवडणूक लढत असतानाचं चित्र आपल्यासमोर आहे. आता लीड ही मी तुम्हाला आत्ता 50,000च्या वर तर उमेदवाराचं गणित राहणार आहे आणि त्या हिशोबानेच आमची लीड भरघोस मतांची राहणार आहे.